सुशीलकुमार पावरा भाजपचे हिना गावित व काँग्रेसचे केसी पाडवी यांना देतील टक्कर. बिरसा फायटरची काय आहे राजकीय ताकद? 355हून अधिक शाखा, 2 लाख सभासद संख्या, 26 लोकनियुक्त सरपंच, 26 ग्रामपंचायतीवर सत्ता, विद्यार्थी, युवक, महिला यांच्या स्वतंत्र शाखा, राज्य शाखा, विभागीय शाखा, जिल्हा शाखा, तालुका शाखा, गाव शाखा, अष्टपैलू व लढाऊ दमदार उमेदवार. आगामी लोकसभा निवडणुकीत नंदुरबार लोकसभेचे भाजपकडून उमेदवार हिना गावित व काँग्रेसकडून केसी पाडवी यांना उमेदवार मिळू शकते, अशी राजकीय चर्चा सुरू आहे. भाजप कार्यकर्त्याकडून आदिवासी व्यक्तींवर अत्याचार व भाजप सरकारकडून आदिवासी विरोधी धोरण यामुळे आदिवासी बहुल असलेल्या नंदुरबार जिल्ह्यात भाजप विरोधी वातावरण आहे. त्यामुळे आदिवासींची मते भाजपच्या उमेदवार हिना गावित यांना मिळणार नाहीत. केसी पाडवी यांच्या निष्क्रिय कामगिरीमुळे प्रचंड नाराज असलेला मतदार वर्ग जिल्ह्यात निर्माण झाला आहे. काँग्रेस पक्षाला मानणारे व केसी पाडवीला विरोध करणारे युवक वर्ग मोठ्याने संख्येने आहेत. त्यामुळे काँग्रेसने केसी पाडवीला उमेदवारी दिली तर आम्ही मतदान करणार असे खुले आम म्हणणारा युवा मतदार वर्ग दिसत आहे. अशा वातावरणात बिरसा फायटरचा उमेदवार सुशीलकुमार पावरा यांना मानणारा मोठा शिक्षित मतदार वर्ग समोर येत आहे. राष्ट्रीय कलामित्र, राष्ट्रीय अध्यक्ष बिरसा फायटर्स, शिक्षक, कवी, लेखक, समाजसेवक, गायक, नृत्य, टिकटॉक स्टार, कराटेपटू आणि 500 वेळा उपोषण करणारे आदिवासींचे अण्णा हजारे अशी चांगली ओळख सुशीलकुमार पावरा यांची जनमानसात आहे. बिरसा फायटर संघटनेचे महाराष्ट्रात 355 पेक्षा अधिक शाखा आहेत. 2 लाखापेक्षा अधिक सभासद आहेत. 26 लोकनियुक्त सरपंच व ग्रामपंचायतीवर सत्ता आहे. संघटनेत शिक्षक, डॉक्टर, वकील, आर्मी, पैलवान, गायक, नृत्यक, संगीतकार, लेखक, कवी, पत्रकार, शेतकरी, मजूर, विद्यार्थी, महिला तसेच आमदार, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांचाही समावेश आहे. बिरसा फायटर्स संघटनेची स्वतंत्र अशी आदिवासी विचारधारा आहे. आदिवासींच्या एकूणच विषयावर संघटना काम करत आहे. चोपडाचे आमदार लताबाई चंद्रकांत सोनवणे यांच्या अवैध जात प्रमाणपत्रावरून त्यांना पदावरून हटवा यासाठी बिरसा फायटर्सने याचिका दाखल केलेली आहे. बोगस आदिवासी इतर जातींचा आदिवासींमध्ये आरक्षणाचा समावेश, पैसा भरती व शासनाच्या चुकीच्या धोरणाविरुद्ध काम करताना बिरसा फायटर्सचे संघटना नेहमीच आघाडीवर असते. समाजसेवा हीच आमच्या संघटनेची ओळख आहे. आमची संघटना पहिल्याच ग्रामपंचायत निवडणुकीत 26 सरपंच निवडून आणत असेल तर लोकसभेत खासदार व विधानसभेत आमदार निवडून आणण्याची क्षमता आमच्या बिरसा फायटर्स कार्यकर्त्यात आहे. आम्ही आमचा उमेदवार निवडून आणू असा विश्वास बिरसा.